Hi, hello, welcome. मी तेजल चौकेकर खोत. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. अॅनिमलच्या प्रचंड यशानंतर तृप्ती डिमरी करणार आहे कार्तिक आर्यनसोबत स्क्रीन शेअर. बॉलिवूड अभिनेता ranveer kapoorचा animal या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर अक्षरशः धुमाकूळ घातला. प्रेक्षकांनी या चित्रपटाला चांगलीच पसंती देखील दर्शवली. चित्रपटातील रणवीर रश्मिकाच्या भूमिकेला देखील चांगलीच पसंती प्रेक्षकांनी दिली आहे. मात्र या सिनेमात जास्त भाव खाऊन गेलेली अभिनेत्री म्हणजे तृप्ती डिमरी. तृप्ती डिमरी मात्र या सिनेमातील छोट्या भूमिकेमुळे देखील रातोरात प्रसिद्धी झोतास आली. या सिनेमामुळे तिला नॅशनल क्रश म्हणून देखील ओळखलं जाऊ लागले. सध्या तृप्ती तिच्या animal चित्रपटाच्या यशाचा आनंद घेतीये. या चित्रपटानंतर तृप्ती डिमरीला एकापेक्षा एक जबरदस्त प्रोजेक्टसाठी काम करण्याची संधी मिळते. अनेक नव्या सिनेमात तिला काम करण्याची संधी मिळते. vicky kaushal नंतर आता तृप्ती डिमरी बॉलिवूडचे हँडसम हंक kartik aaryan सोबत रोमॅन्स करताना दिसून येणार आहे. kartik aaryan लवकरच त्याच्या मोस्ट अवेटेड ashiqui 3 सिनेमाच्या शूटिंगला सुरुवात करणार आहे. तर आता कार्तिक सोबत ashiqui 3 या चित्रपटात तृप्ती डिमरी मुख्य भूमिकेत दिसून येणार असल्याची बातमी सध्या सगळीकडेच व्हायरल झाली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही जोडी आता चित्रपटासाठी निश्चित झाली आहे. ही बातमी समजल्यानंतर केवळ कार्तिक नाही तर तृप्तीचे देखील चाहते आनंदात आहेत. त्यामुळे चाहते देखील कार्तिक आणि तृप्तीला एकत्र पाहण्यासाठी आतुर आहेत. दरम्यान तृप्तीच्या आधी या चित्रपटासाठी कार्तिक सोबत तारा सुतारियाच्या नावाची वर्णी लागली होती. मात्र एका मीडिया रिपोर्टनुसार kartik aaryan आता तारा सुतारिया सोबत नाही तर ashiqui 3 मध्ये तृप्ती डिमरी सोबत दिसून येणार आहे. आशिकी फ्रँचायझीचा हा तिसरा चित्रपट असणार आहे, जिथे राहुल रॉय आणि अनु अग्रवाल आशिकीमध्ये दिसले होते. तर आशिकी 2 मध्ये आदित्य रॉय कपूर आणि श्रद्धा कपूर यांची जबरदस्त केमिस्ट्री चित्रपटात पाहायला मिळाली होती आणि प्रेक्षकांना ती केमिस्ट्री भावली देखील होती. आता अनुराग बासू ashiqui 3 या चित्रपटाचं दिग्दर्शन करणार आहेत. तृप्ती डिमरी संदीप रेड्डी वांगा यांच्या animal चित्रपटात रणबीर सोबत काम करताना, रोमांस करताना दिसली होती. या चित्रपटातील दोघांच्या इंटिमेट सीनची बरीच चर्चा झाली. या चित्रपटातून तृप्तीने सर्वांच्या मनावर राज्य केलं. अनुराग बासू दिग्दर्शित आशिकी 3च्या शूटिंगला 2024 मध्ये सुरुवात होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान आता प्रेक्षक तृप्ती आणि कार्तिकची जोडी स्क्रीनवर कशी दिसेल हे पाहायला खूप उत्सुक आहेत. तसेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्रला.